औसा तालुक्यातील शहीद महादेव सावंत यांना अखेरचा निरोप. दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी औसा तालुक्यातील याकतपुर गावचे सुपुत्र महादेव सावंत हे देशसेवेचं कर्तव्य बजावत असताना त्यांना एका कर्करोग आजारानं भयानक ग्रासलं होतं. परंतु त्याची कसलीही पर्वा न करता ते आपल्या देशाची सेवा करतच राहिले. परंतु जणू हे नियतीला मान्य नव्हतं. अखेर त्यांना जास्तीचा त्रास होत असल्यानं नाशिक येथील एका हॉस्पिटलमध्ये दाखल केलं गेलं. पुढील उपचारादरम्यान त्यांची आज अखेर प्राणज्योत मावळली. औसा तालुक्यातील याकतपूर या मूळ गावी शासकीय इंतिमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पूर्ण गावावर शोककळा पसरली होती. प्रतिनिधी Balkrishna Kadam, India star news nine Marathi, Maharashtra, Ausa.
Bharat माता की, भारत माता की वंदे वंदे वीर जवान, वीर जवान.